नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे JD महाराष्ट्र न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
बार्शी टाकळी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पिंजर येथील जिल्हा परिषद मराठी शाळा समितीच्या अध्यक्षपदी पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अश्फाक खान पठाण यांची अविरोध निवड करण्यात आली. परिणामी पिंजर गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त करत पठाण यांचं अभिनंदन केलं. गेल्या तीन ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेमध्ये एक सभा घेण्यात आली होती. या सभेमध्ये सर्वांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अश्फाक खान पठाण यांची अविरोध निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजेश ठाकरे, पत्रकार प्रदीप गावंडे, रफिकुद्दीन हुस्नुद्दीन, शेख मेहबूब उर्फ मुंशीजी, बोचरे सर, वाघ मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष कुसुमबाई देशमुख, रावेकर ताई, इंदाज अली सय्यद मेराज, शेख आरिफ शेख कलाम, लक्ष्मी शिरसाट, अनिता भडांगे, गुलाब नवलकार, शेख नासिर बागवान, शेख अनवर, फारुख बागवान, अमिनुद्दीन आदी मंडळी यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशफाक खान पठाण यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, J D Maharashtra news, Akola जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे.